नमस्ते, माझं नाव सूरज मुल्ला. मी अल्विरॉन ऑर्गॅनिक्सचा प्रतिनिधी. आपण आज पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील माळशिरस या गावामध्ये आलो आहे. तर ह्या ठिकाणी आपले शेतकरी आहेत. नमस्ते सर.
हा, नमस्ते.
नमस्ते. आपलं नाव?
सर्जेराव साहेबराव यादव.
सर्जेराव साहेबराव यादव.
हं.
अच्छा, तर आज आपण या आपल्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आलो आहे. तर हे लावणचं प्लॉट आहे का खोडव्याचं प्लॉट आहे?
लागणीचा.
लागणीचं प्लॉट आहे. अच्छा. साधारणतः किती महिन्याचा प्लॉट आहे हा?
अंदाजे 4.5 ते 5 महिने.
4.5 ते 5 महिन्याचा प्लॉट आहे. तर ह्या ठिकाणी आपली अल्विरॉन ऑर्गॅनिक्स या कंपनीची अल्ट्राकेनची टेक्नॉलॉजी वापरलेली आहे.
हा, वापर.
अल्ट्राकेन वापरलेलं आहे. अल्ट्राकेनचे किती आळवणी आणि किती फवारणी झालेल्या आहेत?
अल्ट्राकेनच्या 2 आळवणी आणि 2 फवारणी झाली.
2 आळवणी आणि 2 फवारणी झाल्या.
2. हं.
अच्छा, तर आळवणी आणि फवारणी झाल्यापासून आपल्याला ह्या ऊसामध्ये काय बदल जाणवतो सर?
नाही, म्हणजे त्याची काळोखी, परत आणखीन पाने रुंद.
पाने रुंद झालेत.
हा, रुंद पाने आणि काळोखी.
बघूया. पानाची रुंदी पण आहे, काळोखी पण आहे आणि इथं बघतोय फुटव्यांची संख्या आहे.
आणि हाईट बी आहे. हं.
थोडंसं रानात भर लावून पाणी दिलेलं आहे, त्यामुळे आपल्याला आतमध्ये फिरता येत नाही आहे.
हं. हा, फिरता येत नाही.
फिरता येत नाही, त्यामुळे आपल्याला पूर्ण फिरवून दाखवता येणार नाही शेतकऱ्यांना इतर.
हा.
एकंदरीत कसं वाटतंय सर?
नाही, एकंदरीत म्हणजे बाहेरचे बी येणारे जाणारे लोक म्हणजे प्लॉट अगदी उत्तम प्लॉट आहे.
अगदी उत्तम प्लॉट आहे. हे
खतं कुठली वापरली, काय झालं ते विचारित होते आम्हाला.
अच्छा, विचारतात.
हां.
आणि हे विचारूनच आज आम्हाला एक बोलवले आहे शेतकऱ्यांनी, तर त्यांच्या भेटीसाठीच आम्ही आलो आहे.
हां.
आपलं पण मौल्यवान वेळ मिळालं सर. अल्विरॉन ऑर्गॅनिक्सतर्फे मी आपला आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.